तलवार लेके हल्ला बोल, काठी लेके हल्ला बोल, चाकू लेके हल्ला बोल, कुऱ्हाड लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जय भीम, जय भीम, जय भीम.
कासेगाव येथील रहिवासी महादेव वाघमारे यांचा कोठडीमध्ये असताना पोलिसांच्या मारहाणीमुळे सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार घेत असताना मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. महादेव वाघमारे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या संबंधितावर कारवाई करा या मागणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलच्या गेटसमोर नातेवाईकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आल्या. यावेळी घटनास्थळी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले व आंदोलकांना समजावण्याचे त्यांनी प्रयत्न केले.
पीडितेला न्याय, पीडितेला न्याय, पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. पंढरपूर पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. महादेव वाघमारेला न्याय, वाघमारे कुटुंबाला न्याय, महादेव वाघमारेला न्याय. तालुका पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. तालुका पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, घेऊन जातो. SP साहेबांशी न्यायालयात
आमचं म्हणणं काय, आमची मागणी काय माहिती आहे का? तुम्ही हे आमचं म्हणणं आहे ना, तुम्ही SP साहेबांना सांगा की आमच्या मातंग समाजावर ऐका.
अरे थांबा ना, मी
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.